तुम्हाला अंघोळ करताना लघवी होते का? तर तुम्हाला ही समस्या असेल किंवा अजाणतेपणे तुमच्या आरोग्याशी खेळत आहात असा इशारा डॉक्टरांनी दिला आहे. अंघोळ करताना लघवी करणे ही एक धोकादायक सवय आहे. यामुळे तुम्हाला वारंवार आंघोळीला गेल्यावर लघवी होऊ शकते. या सवयीमुळे तुमच्या मूत्रपिंडाचं मोठं नुकसान करत आहात. अमेरिकन आरोग्य गायनेकॉलॉजिस्ट डॉक्टर टेरेसा इरविन यांनी ज्या लोकांना ही सवय त्यांना गंभीर इशारा दिला. त्यांच्या मते 60 ते 80% लोकांना ही सवय असून त्यांच्या शरीरासाठी घातक आहे. लघवी पूर्णपणे स्वच्छ नसते. त्यात काही धोके देखील असण्याची शक्यता आहे. जर एखाद्याला युटीआयची समस्या असेल तर त्यांच्या लघवीमध्ये जास्त बॅक्टेरिया असण्याची शक्यता डॉक्टरांनी व्यक्त केली आहे. ज्या महिला शॉवरमध्ये उभे राहून लघवी करताना त्यांचे पेल्व्हिक फ्लोअर स्नायू कमकुवत असण्याची शक्यता आहे. यामुळे मूत्रगळतीची समस्या आणखीन वाढण्याची शक्यता असते. पाण्याचा आवाज आणि लघवीचा संबंध काय आहे ते पाहू. जेव्हा तुम्ही आंघोळ करता, लघवी करताना तेव्हा तुमचा मेंदू वाहत्या पाण्याचा आवाज तुम्हाला युरिन करण्यास प्रवृत्त करतो. यानंतर तुमचा मेंदू पाण्याच्या आवाजासोबत काम करू लागतो. म्हणजेच जेव्हा तुम्ही हात धुता, आंघोळ करता किंवा भांडी धुता तेव्हा मूत्राशय पाण्याचा आवाज ऐकतो आणि तुम्हाला लघवी होते. दीर्घकाळ ही सवय तुमच्या लघवीवरील नियंत्रण बिघडू शकते, ज्यामुळे तुम्हाला वारंवार शौचालयात जावं लागतं. काही डॉक्टरांचा असा विश्वास आहे की जर महिलांनी आंघोळ करताना उभे राहून लघवी केली तर त्यांना UTI म्हणजेच मूत्रसंसर्ग किंवा मूत्रपिंड निकामी होण्याचा धोका अधिक असतो. पुरुषांच्या बाबतीत त्यांची प्रोस्टेट ग्रंथी लघवी करताना असा कोणताही नैसर्गिक मूत्राशयाला आधार देतात. मात्र महिलांना असा कोणताही नैसर्गिक आधार नसतो. तेव्हा महिला उभे राहून लघवी करतात तेव्हा त्यांच्या पेल्व्हिक फ्लोअर स्नायूवर जास्त दबाव येतो. त्यामुळे त्यांना त्यांचे मूत्राशय पूर्णपणे रिकामे करता येत नाही. मूत्र शिल्लक राहिल्याने, याला वैद्यकीय भाषेमध्ये मूत्रधारणा म्हणतात, अनेक आरोग्याच्या समस्या उद्भवतात. खरं तर महिलांचे शरीर उभे राहून लघवी करण्यासाठी बनलेले गेलेले नाही. यामुळे मूत्राशय व्यवस्थित रिकामे होत नाही. शॉवरमध्ये लघवी करण्याचा आणखी एक धोका म्हणजे जर तुमच्या शरीराच्या खालच्या भागात कोणतीही जखम असेल तर लघवीमध्ये असलेले बॅक्टेरिया त्या जखमेला संक्रमित करू शकतात. पण हा धोका फार मोठा नाही, कारण आंघोळ करताना शॉवरचे पाणी मूत्र धुवून टाकते. आंघोळीत लघवी करणे हा एक वाईट सवय. यामुळे मेंदूला चुकीचे सिग्नल मिळू लागतात आणि लघवी नियंत्रण करण्यास अडचण येण्याची दाट शक्यता आहे. महिलांना यामुळे जास्त नुकसान होऊ शकते, जसे की मूत्रमार्गात अडथळा, संसर्ग आणि मूत्रपिंडावर परिणाम म्हणून.